श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्त संप्रदायातील एक महान संत आणि सद्गुरू मानले जातात. त्यांच्या भक्तांसाठी गुरुपौर्णिमा हा एक अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी स्वामींचे भक्त मोठ्या श्रद्धेने त्यांची पूजा करतात, नामस्मरण करतात आणि त्यांच्या शिकवणीचे पालन करण्याचा संकल्प करतात.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.